नमस्कार मित्रांनो, आत्ताच एक आपल्याला बातमी कळालेली आहे. आपले ज्या संघटना आहे अश्विनीताई सोनवणे, प्रथमेश साहेब, संजयदादा पाटील यांनी परत पुन्हा आपल्या प्रधान सचिव मॅडम वनिता सिंगल मॅडम यांची भेट घेतलेली आहे. तरी मॅडमांनी सांगितलेलं आहे की बुवा गृह विभागाकडं सॅम्पल पाठवण्यात आलेले आहे. तरी ह्या सोमवारी आपल्याला संध्याकाळपर्यंत त्याचं फुल अँड फायनल रिझल्ट करणार आहे, असं संघटनेला मॅडमांनी गोड बातमी आपल्याला सांगितलेली आहे. तरी जे सुरक्षा रक्षकांना आतुरतेने वाट बघत आहे वर्दी वर्दी, मी पण आहे त्याच्यामध्ये, मला पण आतुरता आहे वर्दी संदर्भात, काहीतरी लवकरात लवकर निर्णय लागला पाहिजे, अशी गोड बातमी आपल्याला सोमवारी दुपारी चार नंतर कळणार आहे. आणि सांगायचं म्हटलं तर आता मी संघटनेचं नाव नाही घेत, बाकीच्या संघटना तर आपलंच नाव पुढं करताय, पण असं निदर्शनास आलेलं आहे की अश्विनीताई सोनवणे पुण्यावरनं इथं येऊन सुरक्षा रक्षकांसाठी एवढे धावपळ करत आहेत, तर त्या ताईंना खरंच मानावं लागेल की त्या डायरेक्ट बोलतात की मला नाव कमवायचं नाही आहे, मला फक्त सुरक्षा रक्षकांचं चांगलं करायचं आहे. वर्दी चेंज होणारच शंभर टक्के. सात सॅम्पलमधून दोन सॅम्पल दोन सॅम्पलमधून एक सॅम्पल ते आपल्याला म्हणजे फायनल होणार आहे, असं प्रधान सचिव मॅडमांनी संघटनेला सांगितलेलं आहे. तरी सुरक्षा रक्षकांना आता एवढे दिवस आपण वाट बघितली, आता परत हे दोन तीन दिवस आपण शांत बसायचं आहे, काहीच कोणाला न हे करता. आता बऱ्याच संघटनांना नाव ठेवतात की काय नाही, असंच पत्र व्यवहार करतात, हे करतात, ते करतात, काय होणार नाही. पण भावांनो, पॉझिटिव्ह विचार ठेवला तर शंभर टक्के निर्णय लागणारच. आणि अश्विनीताई सोनवणे, प्रथमेश साहेब, संजयदादा पाटील यांनी पुढाकार घेऊन हे मागे लागून घेतलेला आहे आपला मार्ग वर्दीचा. आणि उपमुख्यमंत्री साहेब यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की लवकरात लवकर सुरक्षा रक्षक मंडळाचा जो युनिफॉर्मचा प्रश्न आहे हा लवकरात लवकर मंजूर करण्यात येणार आहे, असं बऱ्याच संघटनांना सांगितलं आहे. कारण की आता सोशल मीडियावर, व्हॉट्सअपला पत्रव्यवहार वगैरे मी वाचलेले आहे, त्या अनुषंगाने मी व्हिडिओ हा बनवतो आहे. तरी जे सुरक्षा रक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत वर्दी संदर्भात युनिफॉर्म चेंज, तर हा आपल्याला होणारच शंभर टक्के. मॅडम बोलले की तुम्हाला आवडणारा असाच कपडा आपल्याला सोमवारी त्याचं शंभर टक्के रिझल्ट करणार आहे. व्हिडिओ बनवण्याचा हा मुद्दा आहे की बरेच जे सुरक्षा रक्षक आहेत आतुरतेने वाट बघताय, त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ मी बनवलेला आहे. तरी एवढे दिवस आपण थांबलो आहे तर अजून परत हे दोन तीन दिवस जाऊ देऊ. आणि अश्विनीताई सोनवणे मॅडम यांनी सांगितलेलं आहे की हा पण जर कपडा नाही पास झाला तर त्यांनी स्वतः त्यांच्या खर्चाने अकरा सॅम्पल काहीतरी त्यांनी तयार करून ठेवलेले आहे. ते बोलले की सुरक्षा रक्षकांनो तुम्ही घाबरू नका, समजा हे सात सॅम्पल तिच्यातून दोन सॅम्पल त्यांनी परत म्हणजे गृह विभागाने ठेवलेले आहेत, त्याच्यातून एक फायनल होणार आहे आपल्याला. आणि तो ती जी फाईल आहे गृह विभागाकडनं आपल्या कामगार डिपार्टमेंटला ती फाईल सोमवारी दुपारपर्यंत येणार आहे असं ते मॅडमांनी सांगितलं आहे. तरी मॅडम बोलते, अश्विनीताई बोलते की घाबरू नका, जर सपोज हा पण कॅन्सल झाला तर त्यांनी अकरा सॅम्पल रिसर्च करून ठेवलेले आहेत, ते कोणत्याही फोर्सला वापरले गेलेला कपडा नाही आहे. तर ती बोलते की मॅडम बोलते की आपल्याला घाबरायचं नाही, सुरक्षा रक्षकांना वर्दी चेंज होणारच, हे नाही तर अकरा सॅम्पलमधून परत आपण परत आपण त्यांना निवेदन देऊ, परत आपण एक मीटिंग घेऊया आणि हे अकरा सॅम्पल परत देऊया. आपला हा लढा असा चालूच रा चालूच राहणार आहे जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत. अश्विनीताई सोनवणे यांना खरंच मानाचा मुजरा. मॅडम तुम्ही पुण्यावरनं इथं येऊन सुरक्षा रक्षकांसाठी म्हणजे महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांसाठी तुम्ही झटताय. सुरक्षा रक्षक मंडळाच्या सुरक्षा रक्षकांसाठी खास uniform चेंज झालाच पाहिजे याच्यासाठी खरंच तुम्हाला सल्यूट, तुमच्या संघटनेला बी सल्यूट. बाकीच्या संघटना नुसत्या बोलतात, काही करत नाही. वर्दीचा विषय महत्त्वाचा होता, तो तुम्ही मागे लागून करून घेताय, हेच आमच्यासाठी गर्वाची गोष्ट आहे. अश्विनीताई मॅडम यांना खरंच सर्व सुरक्षा रक्षकांकडनं मी धन्यवाद देतो. सोमवारी आपल्याला गुड न्यूज कळणारच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.